नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरु आणि शिक्षकांबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. सनातन धर्मात गुरूंना देवाचा दर्जा देण्यात आलेला आहे आणि गुरूंना समर्पित एक प्रसिद्ध सण म्हणजेच गुरुपौर्णिमा. हिंदू धर्माबरोबरच बौद्ध आणि जैन धर्माचे लोकही गुरुपौर्णिमा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य आपल्या गुरुवरील श्रद्धा व्यक्त करतात. हिंदू पंचांगानुसार गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी गुरुपूजा विधिवत केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. सोप्या शब्दात सांगायचं तर गुरु ही अशी व्यक्ती आहे जी ज्ञानाची गंगा वाहते आणि आपले जीवन अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाते. संपूर्ण भारतात हा सण मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. या पौर्णिमेची तिथी कधीची आहे, पौर्णिमा कधी लागणार आहे याबद्दलची माहिती घेऊया. तर गुरुपौर्णिमेची जी तिथी आहे तर ती रविवारी 21 जुलै 2024 रोजी आहे आणि तिथीची जी सुरुवात आहे तर ती 20 जुलै 2024 रोजी संध्याकाळी 5:55 सुरू होणार आहे. तिथीची समाप्ती ही 21 जुलै 2024 रोजी दुपारी 3:46 संपणार आहे. या दिवशी सकाळी अंघोळ वगैरे दैनंदिन नित्यकर्म पूर्ण केल्यानंतर स्वच्छ कपडे घालावेत. गंगाजल शिंपडून पूजास्थान शुद्ध केल्यानंतर तुमच्याकडे जे पण तुमचे गुरु आहेत, आता आपले जे गुरु आहेत तर ते म्हणजे परमपूज्य श्री स्वामी समर्थ महाराज, किंवा तुम्ही ज्या कोणाला गुरु मानलेलं असेल तर त्यांच्या चित्राचं किंवा मूर्तीची तुम्हाला पूजा करायची आहे. त्यांना ताजी फुले हार अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्या गुरुकडे जायचं आहे, त्यांना आशीर्वाद, त्यांच्याकडे आशीर्वाद मागायचा आहे. त्यांच्यानंतर तुमच्या मनातील ज्या काही भावना आहेत त्या तिथे तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. गंध, फुलं, अक्षदा अर्पण केल्यानंतर तिथे दक्षिणा ठेवून त्यांचा आशीर्वाद सुद्धा घ्यायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी केवळ गुरुच नव्हे तर कुटुंबातील ज्येष्ठ सदस्य जसे की आई, वडील, भाऊ किंवा मोठी बहीण इत्यादींना गुरु समान मानले जाते, त्यामुळे त्यांचाही आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर आता हे उपाय कशा पद्धतीने करायचे आहे त्याबद्दलची माहिती घेऊया. गुरुपौर्णिमा म्हणजेच आषाढ पौर्णिमा. आषाढ पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व असतं. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते अगदी यशस्वी आणि फलदायी असे ठरत असतात. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. असं म्हणतात की माता लक्ष्मी या दिवशी पृथ्वीतलावरती येत असतात आणि भ्रमण करत असतात आणि बघत असतात की कोण किती सेवा करत आहे, कोण किती उपाय करत आहे. तर या पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घराची साफसफाई करून घ्यावी. त्याचबरोबर आपली ज्यावेळेस फरशी पुसणार असतो तर त्या पाण्यामध्ये खडे मीठ, हळद, गोमूत्र टाकून ती फरशी त्याने पुसायची आहे. आपला उंबरठा, आपला मुख्य दरवाजा स्वच्छ व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्यावरती हळदीचे लेपन द्यायचे आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. हे सर्व करायचं आहे आणि त्यानंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही वस्तूंची खरेदी करायची आहे. तर आता कोणती वस्तू तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायची आहे, तर असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी जर आपण हळद खरेदी करून आणली तर हळद जी असते तर ती आपल्या घरामध्ये मांगलिक कार्य घडवत असते, शुभ कार्य आपल्या घरामध्ये घडवत असते, आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट करत असते. तुम्हाला शक्य झालं तर आपल्याला आपल्या घरामध्ये हळद खरेदी करून आणायची आहे आणि ही हळद जी आहे तर ती तुम्हाला भगवान विष्णूंना थोडीशी अर्पण करायची आहे आणि बाकीची हळद तुम्ही तुमच्या घरामध्ये यूज करू शकता. स्वयंपाकासाठी म्हणा किंवा इतर कोणत्या पूजेसाठी वगैरे तुम्ही ती हळद यूज करू शकता. तर हळद आपल्या जीवनाचं दारिद्र्य दूर करण्याचं काम करत असते. त्यामुळे नक्कीच जमेल तितकी तुम्हाला 5 रुपयांची जमली, 5 रुपयांची, 10 रुपयांची जमली तर तुम्ही आवर्जून या दिवशी आपण आपल्या घरामध्ये हळद खरेदी करून आणू शकता. याने नकारात्मकता नष्ट होते, दारिद्र्यता नष्ट होते. त्याचबरोबर जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा नष्ट होण्यासाठी मदत होत असते. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करा. नशिबात नाही त्यासुद्धा गोष्टी मिळेल आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.